बघा, ए आणि बी या दोन पक्षाद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकीमध्ये ए पक्षाला बी पक्षापेक्षा एकूण मतांच्या पंचवीस टक्के अधिक मतं मिळाली. जर बी पक्षाला पंधरा हजार मतं मिळाली असतील तर बी पक्षाने किती मतांनी निवडणूक हरली असा प्रश्न. मनाला संदिग्ध आणि आव्हानात्मक वाटणारा प्रश्न. प्रश्न अवघड नाही लेकरांनो. विनंती अशी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यानं विचारलेले आहेत, ऑलरेडी अपलोड आहेत. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळं थोडीशी माझ्या जीवाची दगदग वाचवा. हे कशासाठी सांगतो की तुम्ही प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करत जा, प्रश्न सर्च करत जा, प्रश्न सापडतोच. जे प्रश्न नाहीत सापडत लेकरांनो लक्ष द्या, अवश्य विचारा. वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, लक्ष द्या. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा एकदम समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर, हे कागदावर लिहून दिलेलं आम्हाला काही कळत नाही. आता इथे टोटल मतदान त्याचा काही मेळ नाही. टोटल वोटर म्हणू आम्ही त्याला, टोटल वोटर. या टोटल मतदानासाठी टी ही गोष्ट लक्षात ठेवा. एकूण मतदानासाठी बाबा ही टी. आता पक्ष दोन आहेत, हा एक पक्ष आहे, लक्ष द्या काही गोष्टी, आणि बी हा दुसरा पक्ष आहे.
गोष्टी लक्षात घ्या. वाटल्यास प्रश्न पुन्हा एकदा वाचू. ए आणि बी या दोन पक्षाद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकींमध्ये ए पक्षाला बी पक्षापेक्षा एकूण मतांच्या पंचवीस टक्के अधिक मतं मिळाली. जर बी पक्षाला पंधरा हजार मतं मिळाली असती तर बी पक्षाने ती निवडणूक किती मतांनी हरली, असा प्रश्न. यातलं हे जे वाक्य आहे हे वाक्य मूलाधार आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार. ए पक्षाला बी पक्षापेक्षा एकूण मतांच्या पंचवीस टक्के अधिक मतं मिळाली. एची मतं किती, समीकरण स्वरूप हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. एची मतं किती म्हणून इथे ए मांडा. ए बराबर ए पक्षाला बी पक्षापेक्षा, म्हणून पहिल्याने इथे बी मांडा, बी पक्षापेक्षा एकूण मतांच्या पंचवीस टक्के अधिक मतं मिळाली. एकूण मतांच्या, एकूण मतं किती हो, हे टी, एकूण मतांच्या पंचवीस टक्के अधिक मतं मिळाली. ए पक्षाचे मत किती, त्या संबंधीची काहीची काहीशी अशा पद्धतीची ही समीकरण स्वरूप रचना. गोष्टी लक्षात घ्या. ए बराबर बी अधिक टी गुणिला पंचवीस टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये पंचवीस छेद शंभर अशी करतात. मग आता ए बराबर बी अधिक स्वरूपात टी गुणिला हा भाग कसा जातो तर शून्य पॉईंट पंचवीस न जातो सर. मग आता ए बराबर काय, तर ए बराबर बी अधिक शून्य पॉईंट पंचवीस सोबत हे टी गुणिला म्हणून शून्य पॉईंट पंचवीस टी. याचा अर्थ याचं समीकरण स्वरूप मतदान ए पक्षाचं बी अधिक शून्य पॉईंट पंचवीस टी. टोटल मतदान, लेकरांनो लक्ष द्या, टोटल मतदान त्याच्यासाठी आम्ही टी हे चलपद वापरलं. निवडणुकीमध्ये झालेलं एकूण मतदान उदाहरणार्थ टी आहे आणि पक्ष दोन आहेत, ए आणि अधिक बी, या दोन पक्षाचं हे टोटल मतदान. ही गोष्ट लक्षात घ्या. याला आम्ही समीकरण एक म्हणायचं आणि आपला गाशा एका समीकरणामध्ये गुंडाळल्या जातो. लक्ष द्या, एचं व्हॅल्यू तर हे झालं, याचा अर्थ ए म्हणजे काय, ए पक्षाला मिळालेले मत समीकरण स्वरूप. याचं कॉस्ट किंमत व्हॅल्यू काय आहे तर बी अधिक शून्य पॉईंट पंचवीस टी.
ते इथं मांडा याच्या ठिकाणी. हे टी अशीच राहू द्या. बी अधिक शून्य पॉईंट पंचवीस टी मांडले सर, समोर अधिक बी मांडा, मांडले सर. आता हे टी बराबर इथं बी हे इथं बी हे, याचा अर्थ बी अधिक बी म्हणजे काय, दोन बी. आता अधिक शून्य पॉईंट पंचवीस टी, गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. हे टी लेकरांनो नुसते टी नसून एक टी आहेत. आता या एक टी कडे येताना हे शून्य पॉईंट पंचवीस टी वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. आता समोर काय राहिलं मग हे दोन बी. आता एक टी मधून शून्य पॉईंट पंचवीस टी वजा करायचे, म्हणजे ही वजाबाकी शून्य पॉईंट पंच्याहत्तर टी, लक्षात आलं तुमच्या, बराबर दोन बी. हे समीकरण आम्हाला प्राप्त झालं. याला आम्ही दुसरं समी-, समीकरण म्हणलं तरी चालते. या समीकरणामध्ये लेकरांनो बीचं मतदान दर्शवलं, बी पक्षाला पंधरा हजार मतं मिळाली. मग शून्य पॉईंट पंच्याहत्तर टी असेच दोन सोबत बी पक्षाचं हे मतदान आहे पंधरा हजार, बीच्या ठिकाणी नोंदवा पंधरा हजार. मग आता शून्य पॉईंट पंच्याहत्तर टी बराबर हा गुणाकार करायचा, पंधरा दोन्ही तीस, अर्थात तीस हजार. आता लेकरांनो या टी ला करू एकट, तीस हजार कडे जाताना हे शून्य पॉईंट पंच्याहत्तर टी सोबत गुणीला असलेले भागीला स्वरूपात दर्शवावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. शून्य पॉईंट पंच्याहत्तर टी सोबत गुणीला आहेत म्हणून भागीला. ओके, आता टी बराबर हे दशांश चिन्ह छेदस्थानी असलेलं घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर किती घरं येतं, दोन घरं आहेत, म्हणजे दोन स्थळ, दोन अंक आहेत, म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घ्या तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. म्हणजे या तीस हजार सोबत आपण डायरेक्टच दोन शून्य वाढवून हे दशांश चिन्ह घालू, अर्थ तोच आहे. तीस हजार गुणिला शंभर म्हणजे काय होणार? दोन शून्यच वाढणार. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, तीस हजाराचे तीस लाख होणार. तीस हजार गुणिला शंभर म्हणजे तीस लाखच होणार. डायरेक्ट शून्य वाढवा दोन. ओके, आता टी बराबर हा भाग जातो लेकरांनो चाळीस हजारांनी. हे टी म्हणजे काय? झालेलं एकूण मतदान. गोष्ट लक्षात आली तुमच्या? निवडणुकीत झालेलं एकूण मतदान किती हा प्रश्न, त्याचं उत्तर चाळीस हजार. हे टोटल वोटर आहे, टोटल वोटर जे आपण तिकडे मांडले. बी पक्षाने किती मतांनी निवडणूक हारली? बी पक्षाचं मतदान किती आहे? पंधरा हजार. बी पक्षाने बी पक्षाने किती मतांनी किती मतांनी निवडणूक हारली? निवडणूक हारली हा जो प्रश्न विचारला, या टोटल चाळीस हजार मतदानातून बीच हे मतदान पंधरा हजार वजा करा, उत्तरापरत पावलं उचला, पंचवीस पाच तीस दहा चाळीस, पंचवीस हजार हे तुमच्या प्रश्नाचं विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून राबतात, लक्ष द्या, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं ही भावना, त्या हेतून हा ग्रुप. ग्रुपमध्ये दररोज अभ्यासली जाणारी प्रश्न मी तुमच्या हितार्थ काळजीपोटी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनता. हा गेल्या कित्येक वर्षांपासूनचा अनुभव. कित्येक मुलांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. गणित हा विषय सरावानं सोपा बनतो, लक्षात घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.